चल, झाली तयारी? जा. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज अनंत चतुर्दशी आहे. सगळ्यांच्या घरच्या बाप्पा ज्यांचा ज्यांचा पूर्ण दिवसाचा असतो, अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांचा आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि आज आमच्या सोसायटीच्या गणपतीचा पण विसर्जन होणार आहे. तर माईकवर आवाज यायला लागला आहे. आता खाली जाते आणि तुम्हाला दाखवते. आज सकाळी व्हिडिओ स्टार्ट नाही केला, आता केला आहे, कारण आता मी खाली चालली आहे. रोहिणीत पण तयारी झाली आहे, तो पण गेला आहे खाली. त्याने छान कुर्ता वगैरे घातला आहे. तर आता जाते, गणपतीची आरती आहे, तर शेवटची आरती गणपती बाप्पाची, ती आरती करून घेते, त्यानंतर विसर्जन होईलच. चला. वेळ झाली होती विसर्जनाची, तर मग आई आणि मी आम्ही चाललो होतो खाली. आता रोहित, आबा आणि हे अहो ते पण गेलेले होते खाली. तर म्हटलं चला आपण पण जाऊया. आणि आवाज पण येत होता, गाण्यांचा आवाज येत होता आणि स्पीकरवर बोलवणं पण चालू होतं. आणि बाप्पाची आरती पण करायची होती, विसर्जनाच्या पहिले आरती करायची असते, तर ती पण करायची होती. आणि सजावट जी होती ती झालेली होती. तर आम्ही इथे, आमच्या इथे गाडी असते, चार चाकी ती लोटगाडी, आणि त्याला छान असं डेकोरेट केलं होतं आणि त्याच्यामागे स्पीकर वगैरे असं लावलेलं होतं, डेकोरेशन केलं होतं गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठीचं. आणि आमचा गणपती जो आहे तो सोसायटीतच तिथल्या तिथेच विसर्जन केला जातो, कारण तो शाळू मातीचा असतो. तर आम्ही सोसायटीतल्या तिथेच विसर्जन करत असतो. आणि इथं छान असा मोठा ड्रम जो आहे तो ठेवला आहे, पाण्याने भरला आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाचे फुलं, पाकळ्या वगैरे टाकल्या आहे. आणि इथं आजूबाजूला छान अशी रांगोळी पण काढली आहे. गणपती बाप्पा येतील तिथं विसर्जनाला तेव्हा छान असं वाटलं पाहिजे. आणि इथं येणारे जाणारे जे आहेत ते पूजा करत होते आपल्या मनाने, दक्षिणा वगैरे पण ठेवतात, प्रसाद असतो. तर ज्यांच्या हाताची आरती होती त्यांनी पण प्रसाद आणला होता. तर त्याच्या आधी गणपती बाप्पाची पूजा ते करून घेत होते. आणि इथे रोनितने कपाडाला गणपती बाप्पा मोरयाचं पण बांधलेलं होतं. खरं तर त्याला ते टुचतं म्हणून तो बांधत नाही, पण त्याने बांधलं, त्याला सगळ्यांनी बांधलेलं आवडलं. आणि इथं आरती चालू होती बाप्पाची.
गणपती बाप्पांची आरती झाली. आरती घेऊन झाल्यानंतर त्यांना आता इथे ठेवलं आहे आणि त्याची पूर्ण सोसायटीला जे आहे ती मिरवणूक निघेल. छान नाचत गाजत जी आहे ती मिरवणूक निघते आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला विसर्जन होतं. तर इथं जवळजवळ 4-4:30 झाले होते आरती वगैरे करायला आणि त्यानंतर इथं सुरुवात जी आहे ती मुलींनी केली होती डान्सपासूनच. तर गाणे जे आहेत ते नाही टाकता येत म्हणून गाणे जे आहे ते म्यूट राहतील, पण बॅकला ना गाणे जे आहेत ते सुरू होते आणि छान छान गाणे म्हणजे आता जे ट्रेंडिंगमध्ये गाणे आहेत त्यावर मुली ज्या आहेत त्या डान्स करत होत्या. शेकी शेकी चिक्क मोत्याची जे आता ट्रेंडिंगमध्ये आहे त्यावर मुलींचे जे आहेत ते डान्स सुरू होते गाण्यांवर. आणि जोपर्यंत मुलींचे गाण्यांवर गाणे चालू होते, डान्स चालू होता, तोपर्यंत एकही मुलगा डान्स करत नव्हता. आणि जसं मुलांनी त्यांच्या मनाचं गाणं लागलं तर त्यांनीही छान असा डान्स केला, उड्या मारल्या, जसा मुलांचा डान्स असतो तसाच. आणि रोनितनेही खूप एन्जॉय केला. आणि अशीच आमची हळूहळू पुढे जी आहे ती मिरवणूक सरकत होती आणि मुली ज्या आहेत त्या छान छान अशा गाण्यांवर डान्स करत होत्या. आणि त्यानंतर मुलींचा झाला, मुलांचा झाला आणि नंतर मग सगळ्या लेडीजसाठी जे आहे तो गरबा फेमस असतो. गरबा लागला की प्रत्येक लेडीज जिला जमत नाही तीही छान नाचते. आणि इथं गरबाला जो आहे तो सुरू झाला होता आणि सगळे जे आहेत ते आम्ही गरबा खेळत होतो, कारण अशा बाकी गाण्यांवर ना नाचता येत नव्हतं, डान्स वगैरे करता येत नव्हता. तर मग आमच्यासाठी स्पेशल असा गरबा जो आहे तो लावला होता.
बचा लूं तुझे सीने से लगा लूं, आज छुपा लूं, आज छुपा लूं।
दिल तड़प तड़प के कह रहा है, आ भी जा, तू हमसे आँख ना चुरा, तुझे कसम है, आ भी जा।
दिल धड़क धड़क के दे रहा है ये।
दादी मारी, दादी मारी रोज केता अंबे मानी वात मोडता. दादी मारी रोज केता अंबे मानी वात मोडता. अरे रोणानी वार्ता मारी दादी ममने केता. अरे रोणानी वार्ता मारी दादी ममने केता.
खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले.
इथे सगळे मुलं नाचत होते आणि रोनित सायकल चालवत होता. त्याचं नाचून झालं होतं, कुर्ता घातला होता, कुर्ता पण तो काढून आला कारण त्याला तो गरम होत होता त्यामध्ये नाचताना. आणि जाऊन टी शर्ट घालून तिथं सायकल तो चालवत होता. नंतर मग त्याला बोलवलं मी की गणपतीचं विसर्जन आहे तर ये इथे आणि नाच.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
या.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी 1 2 3 4.
लवकर या. मोरया. लवकर या. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गेले गावाला.
पडेना आम्हाला.
आणि गणपती बाप्पांचं आरती झाली होती. आरती असं म्हणून करतो की सकाळी एक आरती होते, विसर्जनाची जेव्हा गणपती उचलला जातो त्यावेळेला एक आरती होते आणि त्यानंतर जिथं विसर्जन करतो तिथं होतं. मग त्या 3 आरत्या होतात म्हणून मग 3 आरत्या नको म्हणून मग चौथी आरती म्हणून मग एक मिरवणुकीमध्ये एक चौथी आरती पण करून घेतो. तर इतर मिस्टर गरबा खेळत होते आणि त्यांना अजिबात गरबा खेळायला येत नाही आणि ते ज्या पद्धतीने नाचत होते तर म्हटलं चला त्यांचा पण व्हिडिओ करूया. तर त्यांचा व्हिडिओ केला आणि संध्याकाळ झाली होती, रात्री झाली होती आणि विसर्जनाचा जो वेळ आहे ती जवळ आली होती.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. खाली बघा, खाली बघा. बाजूला बाजूला. बुडवायचंय का तुम्हाला बुडवायचंय? साईड जरा तुझं जागा ठेवा ना बाप्पा. गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पाचं विसर्जन झालं होतं आणि दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे जेव्हा जेव्हा गणपती विसर्जन होतं त्यानंतर भेळची पार्टी असते, भेळ बनवली जाते. तर सगळा सामान जो आहे तो इथं आणून ठेवलेला होता. कांदा टमॅटो हा आधीच चिरून ठेवलेला होता, जेणेकरून विसर्जन झालं की लगेच भेळ करायला सुरुवात करू आणि ती आम्ही घरीच बनवतो, इथल्या इथेच बनवतो. तर इथं बघू शकता छान अशी मस्त अशी भेळ जी आहे ती बनवली होती. कांदा टमॅटो टाकलेला होता, त्यामध्ये छान मसाला घातला होता आणि चटपटीत निंबू वगैरे चिरून अशी छान अशी भेळ बनवली होती आणि खूप छान टेस्ट झाली होती. आणि सगळ्यांनी थकल्या असल्यामुळे छान असं खेळ नाचले कुदले, त्यामुळे मग त्या सगळ्यांना भूक लागली होती. तर मग इथं दाबून सगळ्यांनी जी आहे ती भेळचा जो आहे तो आनंद घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता की खूप इतके सगळे पॅकेट्स आणून पण शेवटीला अजिबात उरली नव्हती भेळ.
गणपती विसर्जन झालंय आता आणि आता विसर्जन झाल्यानंतर आम्ही चाललोय बाहेर जेवायला. आई आबा नाही येते, आम्हीच सोसायटीचे जे मेंबर आहेत त्यांच्याबरोबर चाललो आहे सगळं. तर बघू, ब्लॉगिंग करता आली तर तुमच्याबरोबर शेअर करते, नाहीतर मग इथेच तुम्हाला आत्ताच बाय करून देते. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे जर मी ब्लॉगिंग आणि व्हिडिओ केला तर तो तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन.
तर आम्ही आलो होतो सगळ्या फ्रेंडसोबत. विसर्जन झालं गणपतीचं आणि नंतर जेवायला आलो होतो बाहेर. भेळ वगैरे खाल्ली होती, पण घरी जाऊन स्वयंपाक काही कोणाला करायचा नव्हता आणि थोडी थोडी भूक सगळ्यांना होती. तर मग आम्ही इथं बाहेर आलो होतो रेस्टॉरंटला. मल्टी स्पाईस म्हणून आहे मनाली रिसॉर्ट, लोणी काळभोरजवळ. तर तिथं आम्ही आलो होतो मल्टी स्पाईसला. आणि हॉटेल जे आहे ते छान आहे, टेस्ट पण छान होती. तर इथं आम्ही टमॅटो सूप मागवला होता, सगळ्यांनी मंचाव मागवला होता, पण मला स्पायसी जास्त नको होतं म्हणून मग मी इथं टमॅटो आणि टेस्ट छान होती. इथे आम्ही सगळे जे आहे एन्जॉय करत होतो आणि आमचा टेबल बघू शकता केवढा मोठा टेबल होता आणि छान असा एन्जॉय केला. गणपती विसर्जनानंतर छान असं जेवण वगैरे केलं आणि इथं आम्ही रील्स पण बनवल्या, मैत्रिणी मैत्रिणी मिळून व्हिडिओ केले, फोटो काढले सगळ्यांनी मिळून. आणि रोनितला खूप झोप येत होती कारण वेळ झाला होता, 11 साडेअकरा झाले होते आम्हाला तिथे आणि रोनितला खूप झोप येत होती आणि 11 साडेअकरा वाजले होते. त्यामुळे लाईट जे आहेत हॉटेल बंद होण्याचा टायमिंग झालेला होता आणि पूर्ण अंधार तिथं होतं.
सगळं लाईट्स वगैरे सगळं बंद होऊन गेलेलं होतं उशीर झाल्यामुळे. आणि मग आम्ही निघालो घरी जायला. खरं तर मी आधीच ब्लॉगचा एंड आधीच करून दिला होता, कारण मला माहीत नव्हतं की बाहेर गेल्यावर होतं नाही होत व्हिडिओ. तर म्हटलं चला आता जेवढा झाला तेवढा केला. आणि आजचा व्हिडिओ जो आहे, आजचा ब्लॉग जो आहे विसर्जनाचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.